मी ओमकार आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे आज मी आलेलो आहे रंगारी बदलचा साहित्य रंगारी बदलचा श्री स्वामी समर्थ महाराजांचं चलचित्र दाखवण्याचं काम या मंडळाने केलेलं आहे तर आपण पाहूया श्री स्वामी समर्थ महाराजांचं चलचित्र या मंडळाने सादर केलेलं आहे स्वामी भक्तांसाठी गणेश भक्तांसाठी तर पाहूया श्री स्वामी समर्थ सुस्वागतम रंगारी बदकचाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या दैदिप्यवान पंच्याऐंशीव्या वर्षात गणरायाच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत श्री स्वामी समर्थ उदळा गुलाल वाजवारे नगारे त्रैलोक्याचे स्वामी आज हळदीवर आले अनुसयेचा तुच दत्त सुमतीचा तूच श्रीपाद अंबा भवानीचा तूच नरहरी आम्हा यांचा तूच स्वामी अशक्य हे सारे करीतो शक्य एकाच क्षणात देऊ नकोस मी तुझा पाठीशी आहे असे सदा सांगे आम्हा श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोट मठामध्ये अनेक भक्तगण स्वामींची निस्वार्थ सेवा करीत होते त्या भक्तांमध्ये सुंदराबाई नावाची भक्त मठाची सर्व देखभाल भोजन व्यवस्था आणि स्वच्छता पाहत असे आणि दुसरे भक्त हरिभाऊ हरिभाऊंच्या निव भक्तीवर प्रसन्न होऊन स्वामींनी एकदा त्याला जवळ बोलावून मांडीवर घेतलं आणि सांगितलं आजपासून तू माझा मुलगा म्हणजे सूत झालास सर्व घरदार सोडून दे आणि दर्या किनारी माझी ध्वजा उभी कर हे ऐकून हरी म्हणजे स्वामी सुताना रडू कोसळलं कारण महाराज सर्व सोडायला सांगत होते तेव्हा स्वामी म्हणाले रडतोस काय माझे पोट बघ किती मोठे आहे त्याच्यावर हात पुराव बघून आणि स्वामी सुतानी तसे केले त्यांना ध्यान लागून एक आपला जन्म आठवला विजय सिंग म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर तो स्वामी सुतांचा पूर्व अवतार होता ती कथा अशी आहे शेकडो वर्षांपूर्वी पंजाब प्रांतात हस्तिनापूर येथे शेलीखेडा नावाचे गाव होते त्या ठिकाणी विजय सिंग नावाचा एक लहान मुलगा कुटुंबासह राहायचा तो रोज एका पडक्या जागेतील मोठ्या वटवृक्षाखाली असलेल्या छोट्याशा देवळीतील गणपतीच्या मूर्ती समोर गोट्या खेळायचा असे अनेक दिवस चालले होते आपल्या गणपतीचाही डाव आपणच खेळायचा पण अचानक एक दिवस त्याच्या मनात आले रोज आपणच खेळतोय गणपतीने सुद्धा त्याचा डाव त्याने स्वतः येऊन खेळला पाहिजे या भावनेतून मूर्ती समोर सर्व गोट्या टाकून बोलला रोज मीच तुझ्या डाव खेळतोय पण आज नाही आज तुझ्या डाव तूच खेळायच आहे इतके त्याच्या तोंडातून शब्द निघताच धरणे कंपित होऊन वेगाने वारे वाहू लागले वातावरणात चैतन्य निर्माण झालंय आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक आठ वर्षांची अतिशय तेजस्वी बालमूर्ती प्रकटली ते दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया बरोबर बोट्या खेळताना विजयसिंग घडला तेव्हा बालरूप स्वामींनी त्याला सर्व बोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचं वचन देऊन ते दे ते दे अंतर्धान पावले पूर्वजन्मीचा दृष्टांत झाल्यानंतर स्वामी सुतानी स्वामींच्या पायावर लोटांगी घातलं त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले ते स्वामी स्वामी मी धन्य धन्य झाले परत भेटीचं वचन पाडून आपण माझं जीवन सार्थ केला पुढे अनेक वर्ष स्वामी सुतानी स्वामीची मनोभावे भक्ती आणि सेवा केली स्वामींच्या मान्यतेला दर चैत्र शुद्ध भूतीयेला स्वामी सुतानी स्वामींचा प्रकट दिन साजरा करण्याची प्रथा पाहिली हर हर स्वामी सर्व दूर पसरली बोला जय जय स्वामी समर्थन घूम नकोस मी तुझा पार है अशक्य शक करती स्वामी